nashik पश्चिम मतदारसंघातील महायुतीच्या उमेदवार सीमाताई हिरे यांच्या प्रचारार्थ nashikमधील मसाला झोन येथे Republican Party of India Athawale गट, पीएल ग्रुप व माथाडी कामगार संघटना यांच्या वतीने विशेष बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. या बैठकीला nashik पश्चिम मतदारसंघातील विविध भागातील तरुण वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता, ज्यामुळे या प्रचार सभेला मोठा प्रतिसाद मिळाला. दरम्यान या प्रसंगी महायुतीच्या उमेदवार सीमाताई हिरे यांचा सत्कार आयोजकाच्या वतीने करण्यात आला. सीमाताई हिरे यांच्या प्रचारासाठी आयोजित या बैठकीत त्यांच्या कार्याचे आणि महायुतीच्या धोरणांचे विश्लेषण करण्यात आले. त्यांनी मतदारांपर्यंत पोहोचण्याची महत्त्वाची उद्दिष्टे, तरुण वर्गासाठी असलेले विकासांचे संकल्प, रोजगाराच्या संधी आणि सामाजिक न्यायाबद्दलचे उपाय यावर सखोल चर्चा करण्यात आली. सीमाताई हिरे यांनी आपल्या भाषणातून मतदारांना आश्वासन दिले की त्यांच्या मतदारसंघात विकास, शिक्षण आणि रोजगाराच्या संधी वाढविण्यासाठी त्या नेहमीच कार्यरत राहतील. या या बैठकीत Republican Party of India Athawale गटाचे उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष प्रकाश लोंढे, सामाजिक कार्यकर्ते महेश हिरे, पीएल ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष भूषण लोंढे, माथाडी कामगार संघटनेचे दीपक नानाजी लोंढे, इसरार शेख आदी प्रमुख मान्यवर म्हणून उपस्थित होते. यावेळी रिपाई माथाडी पीएल ग्रुप यांच्या प्रमुख नेत्यांनी हिरे यांना पाठिंबा जाहीर केला. त्यांनी आपल्या भाषणात हिरे यांच्या नेतृत्वाची प्रशंसा करताना मतदारसंघाच्या विकासाच्या दृष्टीने त्यांच्या कार्याची महत्त्व स्पष्ट केले. यावेळी तरुण मतदारांनी हिरे यांच्या कार्याचे समर्थन व्यक्त केले व आगामी निवडणुकीत त्यांना जास्तीत जास्त मताधिक्य मिळवून देण्यासाठी एकत्रित काम करण्याची ग्वाही दिली. तसेच या कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन पीएल ग्रुप संस्थापक अध्यक्ष भूषण लोंढे यांनी केले.
फिरतात ह्या झाडावरून त्या झाडावर, त्या त्या सरड्याने आत्महत्या केली होती. का झाले ते माणसं एवढे रंग बदलायला लागले तर मी काय करू? हे अशी भयानक रंग बदलण्याचे अवतार. त्यात काय मी बोलायला नाही पाहिजे. मी जात होतो कॉर्नरला, तिकडून येताना शिवाजीनगरच्या छत्रपती शिवाजीनगरच्या टर्निंगला अंधारात येतो, ते कुत्रा बसलो होतो तिथं. कुत्रा, मी कोणाला बोलत नाही, मी कुत्रा मित्र कोणाला म्हणत नाही. कुत्रा बसलो होतो. एक पोरगा त्या कुत्र्याच्या शेपटीमध्ये अं, पाय टाकत होता. नाना भाऊ, नाना होता माझा हुशार होता, काय टाकत होता? पाय टाकत होता. अरे सांगा पटकन, पाय टाकत होता. नाना भाऊ होते, गाडी भूषणची गाडी मागं होती, बाळासाहेब होता, भुऱ्या कुठे हे भुऱ्या होता, अजून कोण होतं? समाधान हा? इम्रान शेख. आम्ही पाच सहा लोक होते विविध जातीचे. ताई तुम्हाला मुद्दाम सांगतो, त्या कुत्र्याच्या शेपटीमध्ये पाईप टाकत होता. आणि पोरगा आणि कुत्र्याला चावल, खाली उतरा, उतरलो खाली. हे पोरा काय करतोय? अरे तो कुत्रा आहे, कुत्र्याची शेपटीत पाईप नाही घालू. साहेब म्हणे, मी म्हणाले कुत्र्याची शेपटी वाकडीच राहते. ते म्हणे साहेब मी तसं नाही करत, कुत्र्याच्या शेपटीत पाय घालून त्याची शेपूट नीट करतोय. मी तात्पुरती माझी शेपूट नीट करण्याचा प्रयत्न करतो, काय करू, ती शेपटी वाकडी. तशी काही कुत्र्यांना मग माझा माझा दिवंगत भाऊ सुदेश लोंढे होता, तो गावठी कुत्रे आणायचा आणि काय करायचा, त्याची शेपटी कापून घ्यायचा आणि त्या लोकांना इंग्लिश कुत्रा इंग्लिश कुत्रा. तसे काही गावठी कुत्रे आता स्वतःला इंग्लिश कुत्रे समजायला लागले. बाबांनो काळजी घ्या बरं, त्यांची भुंकण्याची पद्धत तुम्हाला जरी किती आवभाव आणला की इंग्लिश कुत्रे आणि गावठी कुत्र, तर इंग्लिश कुत्रे इंग्लिश असतं, गावठी गावठी असतात. तसं अनुभवाचे लोक हे अनुभवाचे असतात, त्याचा प्रगती पथावर लोक फक्त म्हणतात मारवाडी मारवाडी असला का लय भारी धंदा करतो. अरे पण त्याची धंद्याची स्टाईल बघा, ते संस्कार असतात, ती परंपरा असते. संस्कार आणि परंपरा ज्या लोकांना असतात ना त्याला इलेक्शन महत्वाचं नसतं. संस्कारातली भाषा करून द्यायची नसते, आपला सन्मान ठेवून द्यायचा नसतो, कमरेच्या खालचं बोलायचं नसतं. परंतु पिसाळले थोडे का पिसाळले, त्यांना असं वाटत होती की प्रकाश लोंढे शांत काय. बाबांनो तुम्ही जळते निखारे आहात सर्व, तुम्ही माझ्यासमोर बसलेले सर्व सर्व जळते निखारे आहात, जळते निखारे आहात. पण तुमच्यावर थोडी कोजली आली होती, माझ्यासारख्याला फक्त फुंकार मारायची होती, म्हणून या तुमच्या केडरच्या मिटिंगला आलो आणि तुम्ही जळते निखारे तसेच राहा. काय व्हायचं तर होऊ द्या, आता बघतो आम्ही. आम्हाला फक्त अपेक्षा काय, काय अपेक्षा आम्हाला? हे हा टेलर आहे, हे पश्चिम मधले सर्व पक्ष जाती धर्माचे मुलं ते यासाठी उपस्थित आहेत. पुढाकार नाना भाऊ भूषण हेच घेतात, मी नाही घेतलेला. मी अजून पुढाकार घ्यायचा बाकी आहे, कारण ही वातावरण निर्मिती करण्याचं काम हे सर्व तरुण लेकरं करतात. त्यांना सर्व जाती धर्माचे लोक आपण बघितले. काही लोकांनी अशी अफवा पसरवली होती की मुसलमान काही मतदान करणार नाही कमळाला धनुष्याला. त्याचं उदाहरण मी दाखवून दिलं का आजचा कार्यक्रमाचा अध्यक्ष हा इसरार आहे, आणि इसरार म्हणजे काय सांगा सांगायची गरज नाही. तिकडं मुस्लिम मुस्लिम कुठे मुकीम मुकीम कुठे मुकीम. मला असं वाटतं की पठाण खानपासून शेख पासून तर वहाबभाईपर्यंत हे सर्व लोक मुस्लिम जातीचे आहेत. आमच्याकडे जात धर्म पक्ष पीएल ग्रुपमध्ये माथाडी कामगारमध्ये आणि पेलरमध्ये अजिबात नाही. म्हणजे तिरके किंवा मारवाडी इथे बसलेत म्हणून जय जिनेंद्र म्हणावं किंवा पवार कंपनी असं म्हणून जय वाड्डर म्हणावं, अशी काही भूमिका इथे नाही. इथे सर्व जाती धर्माचे लोक ज्या ताकदीने आम्ही निर्माण केले त्यांना काही पक्षाची घेणं नाही, कोणाच्या कोणत्या पक्षाची घेणं नाही, शिवसेना, भाजप, काँग्रेस, राष्ट्रवादी, मनसे वगैरे काही घेणं नाही. पीएल ग्रुपचा काय आदेश असतो, माथाडी कामगाराचा काय आदेश असतो, केडरचा काय आदेश असतो, हे आदेशची वाट बघणारे लोक आहेत. यंत्रणा तुम्हाला बघितली, तुम्ही बघितले सर्व. उत्तर भारतीय कोणाला मतदान करणार हे त्यांना माहिती आहे, कोणाला करायचं हे त्यांना माहिती आहे. कारण उत्तर भारतीय आणि हिंदी भाषिक लोक इथना ते स्वतःला उत्तर भारतीय समजत नाही, दक्षिण भारतीय समजत नाही, पश्चिम भारतीय समजत नाही. मी प्रथम भारतीय अशा पद्धतीने त्यांच्या प्रसंगामध्ये ज्या एका एखाद्या नेत्याचं मी नाव घेणार नाही, कारण त्याचं नाव घेतलं तर संध्याकाळी किंवा सकाळी लोकांना बाथरूम नीट होत नाही, अशा लोकांनी त्यांना खूप त्रास दिला आहे. आणि ते लोक पंचवीस ते तीस हजार लोकसंख्येने मतदान आहे त्यांचं. आणि बरं झालं काही लोक तुम्हाला गद्दार उशिरा कळाले. लीड कसा पेक्षा मी सांगितलं की पश्चिममध्ये आपण सर्व चारी बाजूने हेमंत आपण जरी इकडे तिकडे पराभव होत असेल तर आपण लीड दिलाय आणि तो लीड कसा वाढेल ताई, अशा पद्धतीने तुम्ही सर्वांनी कामाला लागावं. ही फक्त पी एल ग्रुप, जनरल कामगार आणि केडरची बैठक होती. हे सर्व प्रमुख पदाधिकारी इथं आलेला प्रमुख पदाधिकारी आहे, कार्यकर्ता नाही. हे सर्व लीडर आहेत. हे सर्व लीडर, हे सर्व नेते एक एक जरी बाहेर पडले तर मला असं वाटतं इथलंच आमचं पन्नास ते साठ हजार मतदान इथून उठल्यावर प्रचार न करता भोंगे लावले, पत्रक वाटले, खूप तमाशा केला आणि काय काय केलं म्हणजे मतदान झालं अशी नाही. तुम्ही स्वतः उठायचं, आपल्या ताकदीनं, आपल्या लायकीनं, आपल्या आपल्या देवाला, आपल्या धर्माला स्मरण करून, होय मी माझं मतदान कमळाच्या व्यतिरिक्त कोणाला देणार नाही अशी मनात शपथ घेऊन, खुणगाठ घेऊन आपण इथून निघून गेलं पाहिजे. आणि आपल्या माझ्याकडे कोणी मला प्रचाराचं साधन आलं नाही, मला मिळालंच नाही, मला खुर्ची मिळाली, मला खाली बसवलं, सर्व नियोजन भाऊने केले. कुठे तो खाली बसलो, पण मात्र कमळाची निशाणी मी कमळाची निशाणी लावून माझा मुलगा जेव्हा खाली बसतो ना, याचा अर्थ त्याला भीती नाही. कशाची भीती नाही आहे? मला तरी माझी खुर्ची कदाचित इकडे तिकडे होईल, मी पाय घसरून खाली पडू शकतो, पण खाली बसलेल्या माणसाला पडायची भीती नसते. तसे आम्हाला, आम्ही जेव्हा सन्मानाने बसलोय ना, तुमच्या जीवावरती बसलोय आणि आम्हाला कसा सन्मान द्यायचा हे तुमच्या हातात आहे. तुमची ताकद, तुमची हिंमत. आम्ही भाषण करायला तुमची ताकद वाढवायला आलोय, तुमचं बळ वाढवायला आलोय, तुमची हिंमत वाढवायला आलोय. प्रेम, आपुलकी आणि जिव्हाळा तुम्हाला निर्माण करायचा आहे. इलेक्शन हे दहा पंधरा दिवसात निघून जाणार आहे, पण मात्र ती खुणगाठ पाच वर्ष आमच्या मनात असली पाहिजे. होय, माझं मतदान वाया नाही गेलं पाहिजे कमळाच्या व्यतिरिक्त. माझा ते मशीन सुद्धा काळ गावभर फिरणाऱ्या लोकांना तुम्ही मनापासून ओळखा, आपल्यातले शत्रू तुम्ही ओळखा. अजूनही वेळ गेलेली नाही. मताचं गणित आम्ही दाखवत नाही कोणाला, आम्ही पेटी बोलते. तुम्ही बघितलंय का? गोडसे उभे असताना बूथ लागले नाही आमच्या वार्डात, याचा अर्थ काय की मतदान झालं असं नाही, परंतु प्रेमापोटी आपुलकीपोटी काही लोक बूथ लावतील, परंतु जिथं जिथं काही लोकांनी प्रवेश इकडे तिकडे केला ना त्यांच्या बोकांडी बसून एक का होईना मत जास्त देण्याचा ताकद तुम्हाला लावावं लागणार आहे. नुसता मिटिंग घेऊन जिंदाबाद मुर्दाबाद करून जमणार नाही. इथून उठलं पाहिजे. मी तुमच्यासमोर तुम्हाला भाषण करण्यासाठी उभं राहिलो, मी तुम्हाला सांगण्यासाठी उभं राहिलो की बाबांनो आपल्याला उठायचंय, आपलं परिवाराचं मतदान पहिले करून घ्यायचंय आणि मग आपल्याला जेवढी शक्यता तुम्हाला जी ताकद दिली असेल, पाच लोकांची, दहा लोकांची, पंचवीस लोकांची, पन्नास लोकांची, ते मतदान आपल्याला पेटीत टाकून घ्यायचंय. सीमाताई निवडून येणार आहेत, मग काय आपल्या मताने काय फरक पडतो, असं करून तुम्हाला जमणार नाही. याचा अर्थ तुम्ही गाफील आहे. शायनिंग मारणारे पुढाऱ्यांनो, नुसती शायनिंग गळ्यात हे घालून हे लावून चालणार नाही, तर आपल्याला कृती करते दणकावून सांगितलं पाहिजे, होय होय माझी निशाणी कमळ आहे, होय कमळाच्या वतीने माझा शिक्का कुठे जाणार नाही, असं ठणकावून सांगितलं बरोबर. तुमचं आमची घोषणा असते इलेक्शनची ताई, पाच वर्ष आम्ही पाचशे नाव निवडून आलो. काही लोक जनशक्ती जनशक्ती करतील, परंतु तुमचं काम बोलेल. आपल्याला मी सांगितलं पाहिजे, आपल्याला कामातून मतं मागायची. आपल्याला यांच्याबद्दल काय चिखलात दगड उडवला तर घाण आपल्यावर अंगावर उडवती. आपल्याला दगड टाकून घाण अंगावर उडवून घ्यायची नाही. आपण व्हाईट कॉलर आहोत, निष्कलंकित आहोत, तो कलंक आपल्याला नको, कोणतीही बदनामी तुमच्यावर नाही. मला वाटतं केस आहे का एखादी? केस आहे का? पोलीस स्टेशन केस नाही ना? प्रकाश लोंढेवर तरी एक आहेच केस, परंतु त्यांच्यावर एक सुद्धा केस नाही. अशा व्हाईट कॉलर असलेल्या माझ्या भगिनी. आणि मग जेवढे कोणावर सव्वीस गुन्हे, कोणावर सत्तावीस गुन्हे, कोणावर खंडणीचा गुन्हा, कोणावर कशाचे काय काय गुन्हे, भूषण लोंढेवर गुन्हा होता, पण होय अन्यायाचा प्रतिकार करण्यासाठी अन्यायाचा प्रतिकार करून दाखवला. कारण सत्यमेव जयते. खोटा आमच्यावर किती इलेक्शनच्या काळातच मागा अनेक खोटे नाटे आरोप आमच्यावर केले, परंतु आम्ही दाखवून दिलं. पण काही लोक मात्र खरे गुन्हेगार असताना आपले चेहरे दाखवत नाही, त्यांच्यापासून आपल्याला सावध राहिलं पाहिजे. आणि सावध राहून आपली भूमिका फक्त आणि फक्त भाजपा, शिवसेना, आरपीआय, राष्ट्रवादी असं न बघता, होय मी कमळाचा उमेदवार आहे, माझी निशाणी कमळ आहे, याच्या व्यतिरिक्त तुमचं परत कुठं मतदान गेलं नाही पाहिजे याची दखल घेतली पाहिजे. पंधरा झोपडपट्ट्या आहेत, पंधरा.
हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, ज्यांनी आपल्याला शिक्षण दिलं, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले यांच्या विचारांना मी नमन करते. आज या प्रचार सभेच्या निमित्ताने ज्यांनी या सभेचं आयोजन केलेलं आहे आपले ज्येष्ठ नेते, सर्वांचे आवडते, सर्वांचे लाडके प्रकाशजी नाना लोंढे साहेब, त्याचबरोबर भूषणभाई लोंढे, नाना लोंढे, इथे उपस्थित असलेले शेखजी, त्याचबरोबर उपस्थित असलेले सर्व केडरचे प्रमुख पदाधिकारी, सर्व माझे लाडके भावांनो आणि बहिणींनो, आज आपल्या या विस्तृत मार्गदर्शन आपले लाडके नेते आदरणीय प्रकाशजी लोंढे यांनी केलेलं आहे. अनेक विषय त्यांनी आपल्या या बैठकीत हाताळले, म्हणजे माझ्यासाठी काही बोलायचंच त्यांनी ठेवलं नाही, इतके विषय त्यांनी घेतले. मग आपल्या मतदानाविषयी असेल, आपल्या प्रत्येकाच्या कामाविषयी असेल किंवा त्यांनी करत असलेले काम असेल. आता गेल्या दोन चार दिवसापूर्वी मला जवळपास सातशे ते आठशे लोकांची एक मीटिंग आपले नाना लोंढे यांनी करून दिली आणि खूप मोठ्या प्रमाणात तिथे कंपनीचे सर्व लोक होते, युवक होते. आणि त्या दिवशी मला खरंच म्हणजे आतापर्यंत आमची दूरदर्शन होतं, म्हणजे दुरून भेट होत होती, परंतु त्या दिवशी मी जवळून बघितलं की खूप मोठं साम्राज्य, खूप मोठं मन आणि खूप मोठं काम त्या माणसाचं आहे. प्रचंड मोठ्या प्रमाणात त्यांचा जनसमुदाय आहे याची मला खात्री त्या दिवशी निश्चितच मिळाली. आणि सर्वांनी त्या दिवशी देखील आश्वासन दिलं की आम्ही सर्वजण तुमच्या बरोबर आहोत, तुमच्या पाठीशी आहोत. आज सुद्धा तुम्ही सगळेजण एका शब्दावर इथे सर्वजण जमलेले आहात आणि बसायला सुद्धा जागा शिल्लक नाही, म्हणजे नाना सुद्धा स्वतः खाली बसलेले होते, बसायला सुद्धा जागा नाही, इतक्या मोठ्या संख्येने तुम्ही सगळेजण जमलेले आहात. आणि त्यांनी सांगितलं की फक्त लीडर बोलवले आहेत, इतर हे फक्त झलक आहे, अजून म्हणजे ट्रेलर आहे, अजून पिक्चर बाकी आहे, असं नानांनी सुद्धा सांगितलं. गेल्या दहा वर्षापासून खरं तर प्रकाशजी लोंढे आणि मी स्वतः आम्ही सभागृहात एकत्र महानगरपालिकेत काम केलेलं आहे. आणि मी तेव्हाही त्यांना बघायचे की पूर्ण सभागृह ते दणाणून सोडायचे, कुठलाही विषय असेल तर त्यावर ते विस्तृत असं त्यांचं भाषण असायचं, मार्गदर्शन असायचं आणि पूर्ण वेळ सगळं बोलून घ्यायचे आणि मग ते म्हणायचे की मी माफी मागतो कुणाला जर काही बोललं गेलं असेल तर. म्हणजे हा एक त्यांचा स्वभाव आहे. त्यामुळे खरं तर आपण बघतो की खूप चांगलं काम त्यांच्या माध्यमातून आज nashik शहरात उभं राहिलेलं आहे. मग त्यां मग आपल्या nashik शहरात असेल, कंपनीमध्ये असेल किंवा इतर अनेक ठिकाणी त्यांनी सामाजिक कार्यात खूप धडाडीने पुढे गेलेले आहेत. खरं तर पदच पाहिजे हे मी त्या दिवशी समजलं मला की आपण आमदार असलो पण त्याही पेक्षा खूप मोठी वरची त्यांची जागा आहे, ते कोणी दुसरं करू शकत नाही. आणि खऱ्या अर्थाने मी जेव्हा ज्या वेळेला निवडणुकीचं जाहीर झालं त्यावेळेला पहिल्यांदा माझ्या डोक्यात आलं की आधी यांना भेटल्याशिवाय आपण निवडणुकीला पुढे जाऊ शकत नाही. त्यामुळे आम्ही त्यांची भेट घेतली आणि त्यांनी सांगितलं तुम्ही नंतर भेटा, आपण नंतर बोलू. आणि खऱ्या अर्थाने त्यांनी एवढ्या मोठ्या प्रमाणात बैठका लावून एवढ्या सगळ्या मोठ्या संख्येचा पाठिंबा जाहीर करत आहात, त्याबद्दल मी तुमचं खूप मनापासून आभार मानते. आणि कायम तुमचं ऋण हे आम्ही कधीही विसरू शकत नाही. खरं तर निवडणूक ही एकट्याची नसते, कधीच नसते, हातभार असतात अनेकांचं, तिथे प्रत्येक जणाचं योगदान असतं आणि त्यामुळे निवडणूक होऊ शकते. आणि खऱ्या अर्थाने तुम्ही खूप मोठा हातभार, खूप मोठं योगदान हे तुमच्या माध्यमातून झालेलं आहे. त्यामुळे तुमचं खरोखर मनापासून आभारी आहे. या आताच आपल्या त्यांनी सांगितलं की कमळ निशान आणि चार नंबरचं बटन आपण प्रत्येकाने लक्षात ठेवून तुम्ही सर्वजण फक्त दहा कुटुंब किंवा पाच कुटुंब याचे मालक नाही आहात, तुम्ही खूप मोठं काम हे तुमच्या माध्यमातूनही होऊ शकताय. त्यामुळे तुम्ही प्रत्येकाने जास्तीत जास्त जणांना मतदानाला बाहेर काढणं, त्याचबरोबर प्रत्येकाकडून मतदान करून घेणं हे खूप महत्त्वाचं आहे. मतदानाची टक्केरी टक्केवारी जर वाढली तर निश्चित आपल्याला विजयाकडे नेते. आणि त्यामुळे मी सगळ्या माझ्या बंधूंना आवाहन करेल की तुम्ही सर्वजण यापुढे अगदी बारकाईने डोळ्यात तेल घालून आपण सर्वजण हे पाच दिवस बघणार आहोत, जेणेकरून प्रत्येकाचं नाव आलं आहे की नाही, त्यांना स्लिप पोहोचलेली आहे की नाही, किंवा नानांनी सांगितलं की पत्रक पोहोचलं नसेल तरी चालेल, पण स्लिप पोहोचणं, त्यांचं नाव कुठे आहे ते पोहोचणं हे खूप महत्त्वाचं आहे. कारण जर पत्रक आलं पण नाव नसेल तर त्याचा काहीच उपयोग नाही. त्यामुळे आपण प्रत्येकाने नाव तपासून घेऊन आपल्या जवळचे, आपल्या परिवारातले, आपल्या कॉलनीतले किंवा आपल्या संपर्कातले जे जे येतील त्यांचं प्रत्येकाचं नाव नोंद नोंदलेलं आहे की नाही बघून तुम्ही अवश्य मतदान करून घ्या, एवढंच या निमित्ताने सांगते. आणि आपल्या मार्फत किंवा आपल्या माध्यमातून अजूनही पुढे जे जे काय विकास काम आपल्याला करायचे असतील त्यासाठी निश्चितच आपण पूर्णपणे विकासाची कामं करू किंवा आपल्याला या शहरासाठी काय करता येईल यासाठी सगळ्यांच्या सूचनांचा आदर करून यापुढे देखील मी आपल्या विकासाच्या कामासाठी कटिबद्ध राहील याची मी आपल्याला ग्वाही देते. खरं तर आपल्या फक्त मला एकच मुद्दा अजून मांडायचा आहे की आपल्या ग्रुपमधल्या किंवा आपल्या परिवारातल्या एका वकिलांवर ज्या वेळेला गोळीबार होतो आहे, ही घटना अत्यंत निषेधार्ह आहे आणि या गोष्टीचं कोणीही समर्थन करत नाही. nashik शहरामध्ये असे प्रकार यापूर्वी कधीही झाले नव्हते आणि त्यामुळे आता जर त्या, त्या व्यक्ती निवडून आल्या तर तुम्ही विचार करा पुढे काय होईल. तुम्ही मतदानाला नाही गेले तरी तुम्हाला बंदूक दाखवू शकतात. त्यामुळे आपल्याला खरं तर हे एक दहशत माजवणं किंवा एक प्रकारे अजून जर दुसरे उमेदवार सांगितले तर दलाली घेणं हा जो प्रकार आहे तो आपल्याला पूर्ण nashikमध्ये नको आहे. आणि त्यामुळे तुमच्या परिवारातली घटक म्हणून किंवा तुमची एक बहीण म्हणून तुम्ही सगळेजण पाठीशी खंबीरपणे उभे राहा. कमळाच्या, कमळाच्या निशाणीचं बटन दाबा आणि मोठ्या मताधिक्याने विजयी करा, एवढं मी नम्रपणे तुम्हाला आवाहन करते. तुम्ही सगळेजण एवढ्या मोठ्या संख्येने इथे उपस्थित झाले, खरोखर मी सुद्धा भारावून गेले आहे. जसं महेश हिरेंनी सांगितलं की त्यांनी प्रथम बघितलं की तरी नुसते लीडर आणले तरी एवढी त्यांनी भारावून गेले, तसंच मी सांगते की खरोखर तुमच्या या मदत मदतीमुळे आम्ही भारावून गेलेलो आहोत. हे ऋण आम्ही कधीही विसरू शकत नाही. पुन्हा एकदा सगळ्यांचे खूप मनापासून मी आभार मानते. विशेष करून प्रकाश लोंढे, पूर्ण लोंढे परिवार यांचं सगळ्यांचं खूप मनापासून आभार मानते. आणि खऱ्या अर्थाने माझा सख्खा भाऊ नसला तरी लाडके भाऊ आपण यांना म्हणू शकतो. त्यांनी एवढी मदत ते करतायत, त्यामुळे त्यांचं खरंच मनापासून आभार मानते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.
ताई, आपण आलात आणि आम्ही आपले केडर्स परिवार, माथाडी परिवार व पी एल ग्रुप परिवार हे आपले आभारी आहोत. आपण निश्चिंत राहा, आम्ही तन मन धनापासून आपल्या सोबत आहोत. आपल्याला त्या दिवशी फक्त आणि फक्त लीड ही कितीची आहे हे बघायचंय. आतुरतेने आपण त्याची वाट बघतोय, म्हणून आपण निश्चिंत राहा. जे आम्हाला आमच्या, मी परत एकदा सांगतो, राजकारणातील भीष्म पितामह आमचे लोंढे साहेब यांच्या आदेशाने आम्ही कामाला लागलेलो आहोत आणि या कामाची पावती येत्या वीस तारखेला तुम्हाला दिसेल. तीस तार-, तेवीस तारखेला जो जल्लोष करायचा आहे, गुलाल नीळ बुक्का काय म्हणतात ते, हा जो, जो असेल नसेल तो गल्लीच्या कोपऱ्या कोपऱ्यामध्ये उधळायचा आहे आणि तुम्ही त्यावेळी त्या, अ, यशाच्या रथात असाल ही याची ग्वाही देतो व सर्वांचं आलेल्या सर्वांचं स्वागत करतो, अभिवादन करतो. जय भीम, जय संविधान.
आदरणीय प्रकाशजी लोंढे साहेब, युवकांचे हृदय सम्राट, पी एल ग्रुपचे संस्थापक भूषणभाई लोंढे, हजारो युवकांच्या घरात चूल पेटवणारे आपल्या सर्वांचे आधारस्तंभ दीपक नानाजी लोंढे आणि आपण सर्व उपस्थित, त्याचप्रमाणे आपल्या केडरचे आजच्या मीटिंगचे अध्यक्ष इसरारभाई शेख, तसेच महेश भाऊ हिरे आणि आपण सर्वजण आपली ताकद दाखवण्यासाठी इतक्या ताकदीने उपस्थित झाला. मी आपल्या सर्वांचे केडरच्या वतीने मनपूर्वक स्वागत करतो आणि आपले खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो. सख्खा भाऊ पक्का वैरी असतो, कोणी कोणाचं ऐकत नाही, पण तीन तीन पिढ्या आम्ही सोबत राहणारे आणि दिलेला शब्द, दिलेला आदेश पाळणारे आम्ही सर्व कार्यकर्ते. त्यामुळं साहेब आपण आम्हाला सांगितलंय की आपल्याला आपण शब्द दिलेला शब्द पाळणारे लोक आहोत. काय मिळेल, काय प्राप्त होईल, काय प्राप्त होणार नाही या भानगडीत आपण पडणारे नाही, पण आपण महायुतीचा घटक आहोत. त्यामुळे आपल्याला जी जबाबदारी दिलेली ती जबाबदारी प्रामाणिकपणे पार पाडायची आहे. आणि साहेब आपण नेहमीच प्रामाणिकपणाने वागत आलो आहे, दिलेला शब्द पाळत आलो आहे. त्यामुळे कधी काही आमचा विचार होईल का, काय वाटतं झाला पाहिजे. त्यामुळे आपण सर्वांनी कुठल्याही खोट्या प्रचाराला बळी न पडता येत्या वीस तारखेला चार नंबरचं बटन दाबून सीमाताई हिरे यांना प्रचंड मताने निवडून आणायचे आहे. आपण जरी म्हणत असलो तरी निवडणूक कठीणच असते, पण पी एल ग्रुप आणि लोंढे साहेब, भूषणजी लोंढे, नानाजी लोंढे आणि दीक्षाताई लोंढे, लोंढे परिवार त्याच्या सोबत असतो, त्याच्यासाठी निवडणूक ही सोपी असते. त्यामुळं आपणही न थांबता आपणही न थांबता प्रत्येक ठिकाणी जाऊन आपण प्रचार करायचा आहे आणि आपली निशाणी, आपला उमेदवार याच्याविषयी आपण मार्गदर्शन करायचं आहे. पुन्हा जाता जाता दोन शब्द सांगेल. लोंढे साहेब नेहमी सांगतात का हल्ल्यावरती होतील हल्ले, अभेद आमचे बाले किल्ले, असाच आमचा ताटर माता, कधी ना खाली झुके, तुफान वारा पाऊस धारा, कुणी ना आम्हा शिवे, तुफानातले दिवे, आम्ही तुफानातले दिवे. लोंढे साहेबांनी आपल्याला मार्गदर्शन केलेले, आपल्याला संस्कार केलेले, आपल्याला मान सन्मान प्रेम आपुलकी आणि जिव्हाळा निर्माण करण्याचं दिलेलं आहे. मी चळवळीत काम करणार.
सर्वात प्रथम सर्वांना जय श्रीकृष्ण, जय भीम.
मी एकच शब्द सांगेन की साहेब आणि नानाजी आणि भूषणभाई आणि दीक्षाताई ह्या ज्या मित्र पक्षाच्या मागं उभं राहतील त्यांचा विजय हा निश्चित असतो. आणि यांनी यांनी हा चौघांनी एकदा ही जेवढी पब्लिक जमलेली यांना शब्द दिला तर हे कधीही कोणी दुसरीकडे जाणार नाही. आणि त्या हिशोबाने सीमाताईचा विजय हा हे यांच्याच हाताने निश्चित करतील. आणि ह्या पुढील जो कार्यक्रम आहे तो लोंढे साहेबांना जे काही मंत्रीपद भेटणार आहे ते ह्या कार्यातून भेटलं पाहिजे आणि त्याकरता आपण सीमाताईला निवडून देणे फार गरजेचं आहे. वरती आठवले साहेब या सुद्धा कामात आपल्या कामाला प्रयत्न करतील आणि आपण ह्या कामाकरता सर्वांनी चार नंबरच्या बटनला बटन दाबून आणि सीमाताईला भरघोस मताने विजयी करावा ही मी सर्वांना सूचना देतो. आणि मी सुद्धा त्या सूचनेचं माझ्या घरात पालन करायला लावीन आणि ह्या कामाला आम्ही कुठल्याही प्रकारची हयगय करणार नाही.
सर्वांना आता अ, शेठनी सांगितल्याप्रमाणेच मी तो म्हणतो, पी एल ग्रुपच्या माध्यमातून जो पाठिंबा खूप चांगला मिळतोय हा असाच राहिला पाहिजे आणि सीमाताई ह्या निवडून येणार आहेत अशी घोषणा करतो आणि थांबतो.
जय वड्डाल నాకు ఒక చెప్పేది ఉన్నది. నాకు मतदार यादी एकशे पंचावन्न, एकशे छप्पन, एकशे सत्तावन्न.
नाही कोणा संघ आम्ही हे पण करत नाही, पण आम्ही पूर्ण ताकदीनं आम्ही काम करत असतो. आम्ही नुसते टोप्या घालून झेंडे घेऊन देखावा करत नसतो. आरपीआयचं साहेबांचं एक उद्दिष्ट आहे, आम्हाला लहानसं मोठं केलेलं आहे, आम्ही सर्व काम करतो. आम्हाला आतापर्यंत आम्ही मी bjp च्या पण मिटिंगला गेलो, सर्वांना गेलो, पण अजूनपर्यंत कोणी.
सगळ्यांचा आभार मानतो मी. मला ज्या अध्यक्षपदाचा मान दिला म्हणजे सगळे एकत्र झाले. आणि आपल्याला फक्त तेवीस तारखेला ना विसरता चार नंबरचं बटन दाबून फक्त लोंढे साहेबांनाच मतदान करायचं आहे. आणि हा जे मत आहे हे लोंढे साहेबांनाच मत आहे, त्याच्या व्यक्ती कोणाला नाही. आणि साहेबांचा जे आदेश आहे ते एकमेव आदेश आहे. एवढं बोलून मा- माझे दोन शब्द संपवतो.
निवडणुकीची आपल्या पी एल ग्रुपतर्फे जी तयारी वाटते, खऱ्या अर्थाने आज नानाभाई आणि भूषणभाई या निवडणुकीच्या उतरल्या रणांगणात आणि सीमाताई शंभर टक्के निवडून येणार आहे असं मी संत कबीरनगरच्या वतीनं मी सगळ्यांना ग्वाही देतो आणि संत कबीरनगरमधून जास्तीत जास्त मतदान त्यांना होईल.
शरद लोंढे साहेब, आज मी हे सगळं बघून इतका भारावून गेलोय की मला खूप उशीर झाला या ग्रुपला जॉईन करायला. पण आता लय थेट ही युती हिरे परिवाराची युती आणि लोंढे परिवार, हिरे परिवाराची आणि हिरे परिवाराची लोंढे परिवाराची ही युती ही आयुष्यभर जब तक सूरज चांद रहेगा तब तक रहेगी. धन्यवाद. जय श्रीराम.
Lokshastra News साठी बंटी आढाव, सातपूर.